मित्रो नमस्कार. जिल्ह्याच्या ठिकाणी दवाखान्यात न्यायचं काम पडू लागलं, कारण तिचं जे गालाचे सुजन आहे ती जास्तच झालेली आहे आणि ती खाली खाली उतरलेली आहे गळ्याकडं. तर तिले आपण या ठिकाणी मंगरुळपीरमध्ये दवाखान्यात नेलं होतं हॉस्पिटलले, पण तेवढा काही फरक पडला नाही, ते सुजन वाढतच गेली. मग आज ठरवलं की तिले न्यायचं आहे जिल्ह्याच्या ठिकाणी वाशिममध्ये कानडे हॉस्पिटलमध्ये. तर आम्ही तयारी केली आता दवाखान्यात जायची. तर आता सकाळी सकाळी गेल्याच्या नंतर तिथं लवकर नंबर लागते, नाही तर तिथं पण भरपूर गर्दी राहते. सर्वात मोठं हॉस्पिटल आहे वाशिममध्ये कानडे म्हणून, आणि एवढं चांगलं हॉस्पिटल आहे, सगळ्यात कमी फी राहते त्या हॉस्पिटलची. लय जबरदस्त डॉक्टर साहेब आहेत ते कानडे म्हणून. तर त्या हॉस्पिटलमध्ये आज तिला न्यायचं आहे. तर आता जवळपास घरीच आम्हाला 10 वाजले, तर तिथं आम्ही 11, 11:30पर्यंत पोहोचणार आहोत, जाणार आहोत बसनं, कारण मोटरसायकलनं हवा लागते, त्याच्यामुळे एवढ्या दूर जाणं जरा शक्य नाही वाटत, म्हणून तिला न्यायचं आहे बसनं. तर जेवण वगैरे केल्याच्या नंतर आणि हे इकडं डॅन्स करू लागली. तर सुजन गळ्याच्या खाली आली, त्याच्यामुळे थोडंसं भीती वाटली, म्हणून म्हणलं इले हॉस्पिटलमध्ये मोठ्या नेणं जरुरी आहे. तर लगेच आम्हाला निघायचं आता थोड्या वेळात. जेवण वगैरे केल्याच्या नंतर. जेवण ऑलरेडी तयार झालेलं. झालं का जेवण? दे बरं पटकन वाढून, दोघायले बी दे. याची इकडं याची तयारी चालू आहे, शाळेत जाण्याची तयारी चालू आहे याची. हे आलं इकडं बाहेर. आंघोळ झाली का बेटा?
हो.
आ, चल लवकर जाय मग. याला निबंध लिहून आणायचा सांगितला शाळेतनी, माझी शाळा सुंदर शाळा आहे ना, बरोबर?
हो.
माझी शाळा सुंदर शाळा असा निबंध लिहून आणायचा सांगितलेला आहे. तर हे आज निबंध वगैरे लिहून नेणार आहे शाळेतनी. इले जोपर्यंत चुटकू बरी होत नाही तोपर्यंत.
मोबाईल नवीन घेतला का?
आ?
मोबाईल.
मोबाईल नवीन आहे काही? याची कवर काढली फक्त. काय काढली?
कवर नवीन आला, कवर नवीन.
तर मोटरसायकलनं बसस्टँडपर्यंत जाणार आहोत. बसस्टँडवर गाडी लावून देईल, नाहीतर करणले सोबत घेऊन जाईन. तर तिथून बसमध्ये आम्ही बसणार आहोत, बसमधून डायरेक्ट जाणार आहोत आम्ही वाशिमले. वाशिमले उतरण्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये काय ट्रीटमेंट होते काय नाही याची बी अपडेट आपण देतच राहू. तर इले थोड्या थोड्याच्या टायमातनी ती वाशिमचा दवाखाना असल्याशिवाय हे बी लवकर सुधी होत नाही, हे एक नक्कीच आहे. इथं तयार झालेली आहे आपल्याला जेवणासाठी डाळ वगैरे. इथं दूध तपू लागलं टोबोले खाण्यासाठी. तर आजचं वातावरण बी थोडंसं दमट आहे, म्हणजे ऊन नाही पडलेली आणि पाणी पण 1, 2, 3 दिवसात येण्याची शक्यता असं सांगितलेलं आहे हवामान खात्यानं. तर आम्ही आता लगेच निघणार आहोत जेवण झाल्याच्या नंतर वाशिमले.
हे दूध बी उसा चाललंय तसा. कमी करते आता पावर जाळ. झाले का तुझे गालं? हे हिनं हातपाय वगैरे धुतली, हिची तयारी झालेली आहे. तर ही दवाखान्यात जायचं तर खुश पहा कशी आहे बा. इथं सुजन आली. एक मिनिट, एक मिनिट हा. हे बा, हे इकडून गालं फुगले असे आणि इकडून पण गालं फुगले आणि सुजन आली इथं सा. त्याच्यामुळे का नाही तिले म्हणलं दवाखान्यातून आणणं जरुरी आहे.
हात नका लावू बरं तुम्ही.
बर.
हात लावत राहते ना, होते ना.
टोबोचा इथं नाश्ता चालू आहे. नाश्ता चालू आहे का बेटा?
नाही.
शाळेत जायच्या अगोदर?
नाही.
याचा इथं सकाळी ब्रेकफास्ट, ब्रेड वगैरे, दूध वगैरे आणून खावं लागलं ते. हाय कर रे. <laughs> तर हे पार्टी पार्टी गेले, नाश्ता पाहिजे जवळपास 8, 8:30च्या तेवढ्यातनी, पण आज थोडंसं लेट झालेलं आहे ते. तर इथं जेवणाची तयारी झाली. इथं जेवणासाठी गरम गरम डाळ बनवलेली आहे, उडदाची डाळ, जी माझ्या सगळ्यात जास्त आवडीची राहते. आणि इथं चपाती, कांदा वगैरे टाक त्याच्यामध्ये ताटात नाही. आणि ही आम्ही दोघंजणं सोबत जेवण करणार आहोत. ही पण जेवायला बसलेली आहे चुटकुताई. चल कर बरं जेवण. आणि तिले जेवत असताना तिले असा त्रास होते चावायले याले त्याले, तर त्याच्यामुळे तिले दवाखान्यात नेणं लय जरुरी आहे. कांदा वगैरे आलेला आहे तसा. चावता येऊ राहिलं तुला बरोबर? तर मित्र, फर्स्ट क्लासपैकी जेवण वगैरे झालेले आहे. जेवण करून गेलं की तिकडे जायला काही टेन्शन राहत नाही. मग दिवस जरी लागला हॉस्पिटलमध्ये नंबर लागायले तरी चालते. हे अमरावती मंगरुळपीर ही गाडी आहे ही. चल होय, बस जाय.
या गाडी?
हा.
चला ना.
होय ना, जाय पुढं तर होय तू.
नाही, तुम्ही चला.
अरे, मी याच्यासाठी म्हणू लागलो. चल बस. अरे, मी हाव ना, मांग हाव ना. लय गर्दी आहे हो चिटकू त्या गाडीत. दुसऱ्या गाडीत जाऊ आपण काय? समोसे नाही काय? हे पोरगं आलंय काहीतरी मागायले आमच्याजवळ बस स्टँडवर आम्ही बसून असल्याच्यानं. हा, देऊ? थांब, चिल्लर आहे का पाहिजे? किती रुपये पाहिजे तुले? 5 रुपये पाहिजे का 10 रुपये पाहिजे? 10 रुपये होणार. बरं. पोरगं आला आमच्याजवळ, याला चिल्लर आहे का पाहिजे, याला देतो 10 रुपये. कुठं कहाँ पे रहता तू?
कॉम्प्लेक्स.
कॉम्प्लेक्स में. चुटकू गेली या दुकानावर काहीतरी आणायसाठी आणि याले द्याच म्हणे 10 रुपये तरी. हे पोरगं आलं बिचारा आम्हाला आमच्याजवळ पैसे मागायसाठी. तर पैसे काही चिल्लर नव्हते, 100ची नोट होती. 100ची नोट घेऊन चुटकू गेली इकडे. चिल्लर आणणार आहे तिथून काहीतरी. स्कूल में जाता है क्या तू? हाँ, मदरसा में जाता है. अभी कहाँ जाएगा मदरसा में? तू तो कॉम्प्लेक्स में रहता है ना इधर. हाँ, हे छुटकू ताई आली इकडून चिल्लर वगैरे घेऊन. हा, अरे 10 10च्या द्या ना म्हणा. जाय तू आण, हे आण, चिप्सचा पुडा आण तुला जाय. कितना पैसा इकट्ठा किया सवेरे से? कितना पैसा इकट्ठा किया? हाँ, ये बता, ये जमा कर दिया सवेरे से? हाँ, सवेरे से इतना जमा किया? हो का? या दुकानात काही चिल्लर भेटली नव्हती चुटकुला, तर तिकडल्या दुकानातून हिनं पाण्याची बॉटल वगैरे आणली. दे त्याला 10 रुपये. तर ते चाललं गेलं दुसरीकडे मागायसाठी. हा हा दुसरीकडे गेलं ते आहे. पाण्याची बॉटल ठेवून दे याच्यामध्ये, पाण्याची बॉटल याच्यात टाक. पाय त्या बिचाऱ्याला कपडे बी नाही आहे, पूर्ण कपडे किती खराब आहे त्याचे, घाण झालेले आहे. काऊन वाटलं तुला त्याला पैसे द्यायचे 10 रुपये म्हणून? येणंच द्या लावले मला त्याला 10 रुपये द्या म्हणून. काऊन वाटलं तुला? हा हा
असंच वाटलं.
ते बिचारा इथं आलं तर हिनं सांगितलं 10 रुपये द्या म्हणे पप्पा दिले. याच्यामुळे चिल्लर करून आणून आम्ही 10 रुपये त्याला दिले. नाही, हे आपल्या मांग आहे आता, ते मागू लागलं. जागा बरोबर आपल्या दोघांनी एसटीत नाही. हा, तर अर्ध्या घंट्यात आपण वाशिमले, वाशिम बस स्टँड बरोबर. चल आता मग.
चला.
बस स्टँडवर आलो आता. इथून डायरेक्ट ॲटो करू आणि ॲटो करून कुठे जाऊ?
कानडे.
शाबास. ठीक आहे ना, आपण येतो आता. हा, डायरेक्ट कानडे हॉस्पिटलमध्ये. इथून बस स्टँडमध्ये ॲटो केला, डायरेक्ट कानडे हॉस्पिटलमध्ये जायचं. आलो का? हा, आलो बराबर. चालू तर तिकडून मागं गाडी पाहिजे. किती वेळा आपण या हॉस्पिटलचे व्हिडिओ बनवले आणि किती वेळा तू आणणार आहेस या हॉस्पिटलला? हा, किती गर्दी आहे चिकू, किती गर्दी आहे?
काय?
गर्दी किती आहे? हा? पूर्ण. आणि येताना हे कॅबिन आहे, याच्यामध्ये एंटर व्हावं लागतं. जवळपास 1.5 तास झाला हॉस्पिटल येऊन, पण नंबर काय अजून लागला नाही आमचा. आता थोड्या वेळानं अजून अर्धा एक घंटा लागते नंबर लागायसाठी. पर्समध्ये टाकून दे अच्छा बरोबर. अरे त्या घडीची चिठ्ठी करणं बरोबर, आपल्या घडी कर द्यायची, चिठ्ठीची घडी कर. असं.
अजून एक गोळी का? ओके. आता एक गोळी घेऊन घे त्याच्यात. पाणी आहे ना त्याच्यात? नाही काढ बरं त्याच्यात.
चहा.
चहा पिऊ का मी? बरं, पिऊ मग आता. चहा दे जाऊ एक. आता दवाखाना वगैरे नेमकं सध्याच झाला आमचा. तपासले इले, तपासल्यानंतर पूर्ण डॉक्टर साहेबांना पाहणी केली त्याची, जास्त गाल फुगलेला आहे म्हणून ते या गोळ्याचा डोस त्याला देऊन द्यायचा आहे. ती गोळी कशी वाटली? कडू? हा, आता काही ना काही खायचं आहे, नाश्ता करायचा आहे, नंतर आपल्याला इथून निघून जायचं आहे. हे कॅन्टीन आहे इथंच हॉस्पिटलच्या बाजूले. आहे ना चुटकू? चाल लवकर फटाफट, आता निघू आपण एसटीत बसून डायरेक्ट घरी चाललो जाऊ, ठीक आहे?
नसतो.
काहून? ठीक आहे, एकच राहू दे रे मग. तू काहून नाही घेऊ लागली?
मला आवडत.
हा?
मला आवडत नाही.
पिऊ का एकटा मी? गरम किती आहे ते, एकदम गरम आहे. तर मित्र, म्या पिलेला आहे चहा. चुटकूसाठी बोलावली स्पेशल खिचडी, हे इथं आलेली आहे. खिचडी खाल्ल्यानंतर आम्हाला आता इथून निघायचं. खिचडी गिचडी खाल्ल्याच्या बाद हे सकाळपासून थोडंसं जेवली माझ्यासंग, पण आता वाशिमला आल्याच्या नंतर तिला खिचडी खा वाटते. खिचडी चुटकूताई खाऊ लागली. कशी झाली चुटकू, चांगली झाली का? एकदम जबरदस्त टेस्टी. <laughs> इले भूक लागली होती, म्हणलं तो खिचडी वगैरे खाऊन घे म्हणलं, तर एकदम टेस्टी झाली म्हणते खिचडी. अजून काय आणा लागते का बेटा? नाही? खिचडी इथं चांगलीच भेटते. हॉस्पिटलच्या समोरच हे हॉटेल आहे आणि हे हॉस्पिटल सगळ्यात मोठं आहे, कानडे हॉस्पिटल वाशिममध्ये. किती दिवसची खिचडी खायची, खिचडी खायची म्हणू लागली होती तू? हा? <laughs> की नाश्ता वगैरे झाला चुटकूताईचा, मी आज चाय वगैरे पिला मस्त. आता आम्ही दोघं बी सरळ निघणार आहोत घराकडे. एसटी बस स्टँडमधून एसटी लागली, त्यात जागा असली पाहिजे पण, नाही चुटकू, नाही तर दोन एसट्या सोडायचं काम पडलं, आहे की नाही? एसटी जिच्यातून आम्ही वाशिमहून आलो मंगरुळपीरले, तर आता बिचारी चालली अमरावतीले. किती एसटीले बी किती कष्ट राहते चुटकू पाय. हा, तिच्यात बसून आलो, आपल्याला तिने इथं सुखरूप सोडून दिलं. आणि आता कुठे चालली? आता चालली ते अमरावतीला. पाहून घ्या, याच एसटीतने आलो आम्ही. आहे का चुटकू? हा.
हो. आता फुल भरून आहे, आपण नव्हतं तर फुल भरून नव्हते.
तेव्हा लय कमी होते गिराईक.
फुल.
सवाऱ्या लय कमी होते, आता फुल आहे. आता आम्ही इथं ज्यूस घ्यायला बसलो. ज्यूस बनवून चालू आहे. ते दादा तिथं आम्हाला ज्यूस देणार आहे. तर ज्यूस प्यायची इच्छा झाली, मग इथं आल्याच्या नंतर सर्वच करा लागते नाही चुटकू? ज्यूस वगैरे, खिचडी, नाश्ता पाणी, चहा पाणी, हे काही कवा बाहेर येत नाही चुटकू. बाहेर आले की इले सगळं चारा लागते, पाजा लागते, खाऊ घाला लागते. <laughs> ते आमचं तिकडं तयार झालेला आहे उसाचा रस. तर ते रस खाल्ल्याच्या नंतर आपण जाणार आहोत कुठे? घरी. करण दादा गाडी घेऊन येईल आता आपल्याला घ्यायला. हे दोन्ही ज्यूसचे गिलास म्हणजे रसाचे गिलास आता आम्हाला आले. चुटकू करते बरोबर. आणि घ्या आता. चेस करत नाही. चेस केलं ज्यूस. पिऊन घ्या आता मॅडम बरोबर. हा, फुल भरून आहे, मोठा ग्लास आहे. तर मित्र, दवाखान्यातून सध्याच आलेलो आहो घरी. दवाखान्यात एवढं माणूस परेशान होते की बेतुफान लगे. पुरा प्रवास करणं, तिथे 1-2 घंटा आम्ही थांबलो, तर पूर्ण दवाखाना केला. नंतर आता आलो आम्ही घरी. आता जवळपास वाजले आम्हाला घरी यायले बराबर 4 वाजले आहे सध्या. तर आम्ही गेलतो इथून 11:30च्या तेवढ्यातनी चाललं गेलो होतो. तर नंबर लागायला आम्हाला कमसे कम 1.5 ते 2 तास लागले. नंतर नंबर लागले, नंतर त्यानं औषध गोळ्या दिल्या आणि बस. आता हे आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करून टाका.